नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्या जणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता एक एक करून थोडी थोडी मी साफसफाई जी आहे ती करायला सुरुवात केलेली आहे, कारण की नंतर मला जास्त वेळ नाही भेटणार का ते मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगेल. तर आज जे आहे ते मी माझं बेडरूम जे आहे ते क्लीन करत आहे. कालच मधला हॉल जो आहे तो सुद्धा क्लीन करून झाला. आणि इकडे बघू शकता दिवाळीमध्ये भरपूर अशी रांगोळी जी आहे ती उरली होती. काही रांगोळी जी आहे ती वापरणं झालंच नाही, रांगोळीचे रंग जे आहेत ते, कारण की त्याच्यामध्ये पांढरा रंग मिक्स केला नव्हता. ॲक्च्युली ही माझ्या मिस्टरांनी रंगपंचमीला घेतलेले कलर आहेत, पण ते काही रंगपंचमीला वापरणे झालेच नव्हते, त्यामुळे मी दिवाळीसाठी ठेवले होते. तर असो सगळी रांगोळी जी आहे ती डब्यांमध्ये भरून ठेवली मी. आणि आता येणार आहे मार्गशीर्ष महिना. तर मार्गशीर्ष महिना मला खूप आवडतो, माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तर साफसफाई करता करता हे सुद्धा सगळं पूजेचं सामान, देवींचे वस्त्र ते सुद्धा मी बाहेर काढून ठेवले. याचा एक व्हिडिओ वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊनसुद्धा येईलच, माझी पूजेची तयारी वगैरे. आणि जो तुम्ही मुखवटा बघितला ना, तर माझ्या लग्नाच्या पहिल्या वर्षी मी जेव्हा मार्गशीर्ष गुरुवार केले होते सासरी, तर तेव्हाचा तो मुखवटा आहे. चार ते पाच वर्ष झालेले आहेत त्याला. मी अजूनही तोच मुखवटा यूज करते, पण विचार करते की यावर्षी अजून एखादा दुसरा मुखवटा जो आहे देवीचा तो ॲड करूया आपण, बघूया, तुम्हाला मी नक्कीच दाखवेलसुद्धा. तर असे सुंदर सुंदर वस्त्र मला आईने सुद्धा दिलेले आहेत माझ्या. तर एक छोटंसं माझं ड्रेसिंग टेबल आहे, तर ते सुद्धा मला क्लीन करायचं होतं. तर ड्रेसिंग टेबल असं प्रॉपर नाही आहे माझ्याकडे, तर छोटंसं एक कपाट आहे, याच्यामध्येच थोडंफार जे काही सामान आहे, जास्त काही मेकअपचं सामान मी अजिबात नाही वापरत. तर जे काही आहे आपले हेअर बँड, हेअर क्लिप्स, तर ते सगळं याच्यामध्ये ठेवलेलं असतं. तर ते सगळं मी आता क्लीन करून घेते. आणि आपल्या छोट्या छोट्या वस्तू असतात, टिकल्या असतील, इयरिंग्स असतील, तर त्यासुद्धा याच्यामध्ये मस्त अशा मावून जातात. तर छान असं माझं छोटंसं ड्रेसिंग टेबल क्लीन करून झालेलं आहे. त्यानंतर इकडे बघू शकता मी एक आरसा इथे ठेवलेला आहे. आणि ह्या छोटं हे छोटंसं कपाटच आहे, दोन सेक्शनमध्ये होतं हे, तर मी दोन्ही बेडच्या साईडला एक एक करून असं ठेवलेलं आहे. तर छान लुक येतो याने पूर्ण बेडरूमला. तर ते सुद्धा माझं क्लीन करून झालं. त्यानंतर बघू शकता आपले हे जे काही इलेक्ट्रिकल बोर्ड असतात, तर जे काही बेबी वाईप्स असतात किंवा मेकअप रिमूव्हल वाईप्स असतात, तर त्याने हे क्लीन करा, चकाचक नव्यासारखे हे क्लीन होऊन जातात. तर बघू शकता इकडे मस्त छोटंसं ड्रेसिंग टेबल. त्यानंतर इकडे जे काही पसारा पडलेला आहे तो आता मला व्यवस्थित लावायचा आहे आणि ज्या नको असलेल्या गोष्टी आहेत ना त्या डिस्कार्ड करायच्या आहेत. आणि तुम्ही हे बघू शकता लाकडाचं आहे हे छोटंसं, याच्यामध्ये आपण म्हणजे आपले कंगवे असतील, त्याचबरोबर लिप बाम असेल, सीझर असेल, तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण ठेवू शकतो. आणि मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे हा मी इलेक्ट्रिक बोर्डच्या बाजूला लावलेला आहे, हँग केलेला आहे. याच्यामध्ये कसं आपण फोनसुद्धा मस्त चार्जिंगला लावू शकतो, अगदी सेफ राहतो फोनसुद्धा याच्यामध्ये. तर बघू शकता इकडे माझा छोटासा ड्रेसिंग टेबल आता छान असं तयार झालेलं आहे आणि बऱ्यापैकी माझं बेडरूम जे आहे ते आता आवरून झालेलं आहे. आणि माझ्या बाळाचे कपडे, तर न्यूबॉर्न म्हणजे तो जेव्हा जन्माला आला होता ना, तर तेव्हाचे कपडे मी सगळे जपून ठेवलेले आहेत. दोन तीन वेळा वॉश करून त्याला छान ऊन दाखवून ते कपडे मी छान पॅक करून ठेवलेले आहेत. जर कोणाला लागलेच नेक्स्ट टाईम वगैरे घरात तर तेव्हा ते कामी येतीलच. पण हे जे कपडे आहेत ना, हे एक वर्षाच्या पुढचे आहेत त्याचे कपडे. खूप कपडे झाले होते त्याचे, अगदी कपाटात ठेवायला जागा नव्हती. तर हे कपडे मी आता जे गरजू आहेत, ज्यांना गरज आहे अशा बाळांना देणार आहे. तर समोरूनच मला विचारलं होतं की आमच्या बाळांसाठी तुम्ही कपडे द्याल का, तर त्यासाठी मी कपडे आता काढलेले आहेत त्या दुसऱ्या बाळांसाठी. तर खूप छान पण वाटत आहे. आणि तुम्ही बघू शकता ही कपडे ठेवायची जी बॅग असते ना आपली, म्हणजे ह्याला लॉन्ड्री बॅग पण म्हणतात, तर तिला आता साधारण मला वाटते पाच वर्ष झालेली आहेत, पूर्ण तुटलेली आहे ती, तर तीसुद्धा मी आता डिस्कार्ड करायला टाकून दिली. तर छान असं बेडरूम क्लीन झालं माझं. क्लिनिंगचे अजूनही व्हिडिओ येतीलच, तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर हे दोन दिवसाआधीचा व्हिडिओ आहे. माझ्या बाळाने माहिती नाही कुठेतरी आमच्या इथेच एकाने चुलीवरती चहा वगैरे करताना त्याने पाहिलं आणि त्याचा हट्ट होता की आपल्यासुद्धा अंगणामध्ये चूल करा. तर त्याच्या काकांनी मस्त अशी चूल मांडली होती अंगणामध्ये. तर आता चूल मांडली आहे म्हटल्यावर काही ना काहीतरी मस्त गरमागरम झालंच पाहिजे चुलीवरती. तर मस्त आम्ही बटाट्याच्या भज्या मी केल्या होत्या सगळ्यांसाठी आणि इतक्या मस्त झाल्या होत्या ना, अगदी चुलीवर आपण जो काही पदार्थ करू ना त्याची चवच वेगळी लागते. अगदी साध्या सिंपल भजी ज्या आहेत त्या मी केल्या होत्या, पण चव अप्रतिम लागत होती आणि सगळ्यांनी खूप छान असा आत आस्वाद घेतला चहासोबत गरमागरम बटाटा भजीचा. आणि आता मस्त हार म्हणतो आपण ज्याला, म्हणजे लाकडं जळल्यानंतर जे काही कोळसा उरतो, गरम कोळसा, तर त्याच्यावरती मी लसूण, कांदा आणि बटाटेसुद्धा भाजून घेतलं होतं लगे हात, कारण की मला वाटणसुद्धा करायचं होतं. तर कांदा, लसूण, खोबऱ्याचं वाटणसुद्धा खूप छान झालं, अजून मी ते वापरत आहे. आणि त्याचबरोबर बटाटे जे मी भाजून घेतले होते ना, त्याचा मी मस्त बटाट्याचा ठेचा केला होता आणि खरंच खूप छान बटाट्याचा ठेचा होतो आणि अगदी स्मोकी फ्लेवर त्याला येतो, तर खरंच खूप छान लागतो. भाकरीसोबत, चपातीसोबत आपण खाऊ शकतो. तर मस्त हे सुद्धा रुटीन खूप छान झालं, म्हणजे सगळ्यांना खूप आवडलं. जे काही वाटण केलं होतं ते सुद्धा झालं, बटाट्याचा ठेचासुद्धा झाला आणि मस्त आमच्या ज्या काही बटाट्याच्या भजी आम्ही केल्या होत्या त्या बाळाला आणि घरातल्यांना सगळ्यांनाच आवडल्या. तर छान असं रुटीन होतं मैत्रिणींनो आजचं. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा आणि येणारे व्हिडिओसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडतील. तर प्लीज व्हि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि येणारे नवनवीन व्हिडिओज नक्की पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास एकतरी लाईक, कमेंट नक्की करत जा.
तर भेटूया येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. भेटूया लवकरच.